मराठी भाषेचा अपमान केल्याच्या कारणावरून धुळ्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यानं बँक मॅनेजरच्या कानशिलात लगावलेली आहे. धुळ्यातील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या प्रमोद नगर शाखेमध्ये हा प्रकार घडलाय. एका महिला प्राध्यापिकेला बँकेच्या मॅनेजरनं अपमानास्पद वागणूक दिली. तुम्ही मराठी लोक असेच आहात असं म्हणत मराठी भाषेचा अपमान करत हिणवलं आणि ही बाब संबंधित महिलेनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांना सांगितली. त्यानंतर या कार्यकर्त्यांनी बँकेच्या कार्यालय गाठलं आणि यावेळी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख धीरज पाटील यांनी बँक अधिकाऱ्याच्या कानशिलात लगावली. यामुळे बँकेमध्ये एकच गोंधळ उडाला. आक्रमक झालेल्या शिवसैनिकांनी बँकेचे मॅनेजर अतुल गांधी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केला. दरम्यान शिवसैनिकांच्या आंदोलनानंतर यावेळी बँकेच्या अधिकाऱ्यांनी महिलेची जाहीर माफी मागितली आहे.
Zee चोवीस तास.